आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक येथील सातपूर परिसरातील श्रमिकनगर येथे विजेचा शॉक लागून युवकाचा मृत्यू झाला. मंगेश राणे, वय वीस, राहणार सात माऊली चौक, श्रमिकनगर, सातपूर, नाशिक हा आपल्या बांधकामाच्या ठिकाणी गेला होता. सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास वरच्या मजल्यावर उभ्या असताना घराहून गेलेल्या उच्च दाब विद्युत वाहिनीचा शॉक लागून हा युवक ठार झाला. मंगेश हा जनता विद्यालय सातपूर येथे बी एच्या प्रथम वर्षाला शिक्षण घेत होता. वडिलांचा किराणाचा व्यवसाय असून कॉलेजनंतर तो वडिलांना दुकानात मदत करत होता. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात आली असून पुन्हा एकदा उघड्या वीज वाहिनींचा प्रश्न चर्चेत आला आहे. श्रमिक नगर परिसरात अनेक घरावरून तसेच घरासमोरून विद्युत तारा लोंबकळत आहेत. यापूर्वी या वीज तारांमुळे अनेकांचे बळी गेले आहेत, तर काही जण जखमी झाले आहेत. मात्र अजूनही महावितरणाला जाग आलेली नाही. त्यामुळे महावितरणाने या कुटुंबियांना नुकसान भरपाई द्यावी, तसेच हा प्रश्न मार्गी न लावल्यास वीज मंडळाच्या कार्यालयात आंदोलन करण्याचा इशारा सातपूर येथील नागरिकांनी दिला आहे.
आजच्या आमच्या नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक नऊ मधील सातमाऊली चौकामध्ये मंगेश प्रवीण राणे हा वयाच्या विसाव्या वर्षी या ठिकाणी बांधकाम चालू असताना ट्रान्सफॉर्मर डीपी या ठिकाणी आहे. त्या एल टी क्यू लाईनला त्याचं हात लागून किंवा स्पर्श आल्यानंतर त्याची जागेच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्याला आता साईनाथ हॉस्पिटल या ठिकाणी शिफ्ट केलं आहे, तर सिव्हिल हॉस्पिटल त्या ठिकाणी नेत आहे. नुकतेच दोन दिवसापूर्वी नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी गणेश रिच्युअल आणि या भागाचे ज्युनियर इंजिनियर विशाल मोरे यांना इंटिमेट केलं होते. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांना टेक्स्ट मेसेजद्वारे कळविलं होते का गेल्या दोन महिन्यापासून ध्रुवनगर, श्रमिकनगर, छत्रपती शिवाजीनगर या भागामध्ये वीज पुरवठा खंडित होत आहे आणि ज्या काही मूलभूत सुविधा असतील त्या या ठिकाणी एम एस सी बी डिपार्टमेंटच्या माध्यमातून कुठे नागरिकांना त्याचा दिलासा मिळत नाही, त्याचा उपभोग घेता येत नाही. परंतु लाईट बिल आल्यानंतर त्या ठिकाणी मार्च एंड सांगून मोठ्या स्वरूपाच्या ठिकाणी पन्नास पन्नास लोकांची टीम तयार करून त्या ठिकाणी नागरिकांचे वीज पुरवठा खंडित करत असतात, लाईट कनेक्शन कट करत असतात, परंतु नागरिकांच्या सुविधा ते कुठे देत, देत नाही. गेल्या वीस वर्षापासून याच्या मागेच सातमाऊलीच्या परिसरामध्ये रस्त्याच्या सेंटरमध्ये त्या ठिकाणी मोठी एल टी क्यू लाईन गेलेली आहे. अनेक वेळा दिनकर अण्णा पाटील असतील, लता पाटील असतील, आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मागणी केली का ती लाईन त्या ठिकाणी आम्हाला त्या वीज तारा भूमिगत करून मिळाव्या. सातमाऊली मंदिरा परिसरामध्ये सुद्धा अजून अशाच अनेक प्रकारच्या वीज तारा ह्या वरतून गेलेल्या आहे, अनेक धोका निर्माण झालेला आहे, परंतु अधिकारी त्या ठिकाणी दिरंगाई करतात. कुठल्याही प्रकारच्या कामामध्ये त्या ठिकाणी नागरिकांना दिलासा मिळेल असं काम ते करत नाही. नुकतीच दोन दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस साहेबांना कळवल्यानंतर त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचे एसींनी दिनकर अण्णा पडे यांच्या कार्यालया ठिकाणी आले. शंभर दीडशे नागरिक त्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं, आम्ही येत्या आठ दिवसामध्ये सर्व कामे मार्गी लावतो, परंतु अद्याप कुठलेही कामे मार्गी लागलेले नाही. आज या ठिकाणी एवढा युवक मुलगा मंगेश प्रवीण राणे त्याचा या ठिकाणी दुर्गत अशी अपघात घडून निधन झालेलं आहे. येत्या आठ दिवसात हे काम तर मार्गी लागलं, आम्ही तर जन आंदोलन उभारू, परंतु मी अधिकाऱ्यांच्या या ठिकाणी ते उपलब्ध आहे, त्यांना सांगितलं आहे या कुटुंबाला त्यांनी भरपाई करून मिळावी. मागे एक एकदम लहान अमृत अमृत पाटील म्हणून त्या ठिकाणी मुलगा होता, त्याला सुद्धा त्या ठिकाणी आम्ही असंच जन आंदोलन उभारलं होतं आणि M S C B department त्याची त्या कुटुंबाला दिलासा दिला, आर्थिक सुद्धा मदत केली. मी या ठिकाणी रिजवाल साहेबांना सांगेल का या कुटुंबाला तुम्ही आर्थिक स्वरूपाची मदत मिळवून द्यावी आणि या कुटुंबाला दिलासा द्यावा आणि नागरिकांना आपण वेठीस धरू नका, कारण की त्या ठिकाणी मूलभूत देणं काम ते सुविधा देणं आपलं काम आहे. मी अशी या ठिकाणी विनंती करतो.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.